तर दसऱ्यानिमित्त झेंडूच्या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असून झेंडूच्या फुलांचे बाजारपेठेत भाव हे शंभरी पार गेलेत. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागात पडलेल्या मुसळधार पावसामुळे झेंडूच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. झेंडूची फुलं सडून खराब झाल्यानं शेतकऱ्यांवरती अर्ध्या किमतीत फुले विकण्याची वेळ आली असून सततच्या पावसामुळे झेंडूच्या पिकावर करपा, तांबेरा सारख्या रोगाचा प्रादुर्भाव झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. याचाच थेट शेतातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
दसरा सणाला झेंडूच्या फुलाला मोठ्या प्रमाणात मागणी असते आणि यामुळेच खरं तर उत्तर पुणे जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये झेंडू फुलाची लागवड केली जाते. परंतु राज्यामध्ये अवकाळी पावसानं या झेंडू फुलाची अक्षरशः दानादिन केलेली आहे आणि करपा पिकाच्या या रोगाच्या प्रादुर्भावामुळे आणि सतत कोसळणाऱ्या पावसामुळे या झेंडू पिकावरती खऱ्या अर्थानं आशेवरती पाणी फिरताना पाहायला मिळत आहे. या झेंडू पिकातून खऱ्या अर्थानं बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी असते. काय सांगाल मावशी, खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून झेंडू फुलाची बाजारभाव कोसळलेले होते, परंतु दसऱ्याच्या या सणानिमित्त बाजारभाव वाढलेला आहे, परंतु अवकाळी पावसामुळे या ठिकाणी परिणाम झाला.
नुकसान झाली आमची.
काय एकूणच बाजारभाव आहे सध्या आणि कशा प्रकारची मागणी
मागणी आहे जागेवर 50 रुपयांनी नुकसान झाल्यामुळं. 50च्या पुढं मागत नाही कोणी जास्ती, कारण नुकसान तशी झाली ना, पाणी साचलं, वायाला गेला असं झेंडू का करापलाय.
आहे? एकूणच बाजारात 100 रुपये किलोने चाललेला झेंडू होता.
50नी म्हणतात.
नक्कीच काय सांगाल, खरं तर आता किती प्रमाणात उत्पादन या ठिकाणाहून निघेल आणि याचा परिणाम कुठेतरी उत्पन्न होईल?
अहो तसं याला समज 50-60 हजार खर्च होतोय, पण बघा ना तुम्ही आता त्याच्यात निम्मा तरी वसूल होईल का? ते सुद्धा गॅरंटी नाही वाटत तेवढं वसूल होईल म्हणून.
एकीकडं बाजारामध्ये झेंडूला 100 गाठल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या फुलांना मात्र 50 रुपयाचाच बाजारभाव मिळत असल्याने शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे आणि अतिवृष्टीचा परिणाम म्हणून या झेंडू पिकावरती कुठेतरी करपा आणि खरं तर या फुलांचा नुकसानीचा परिणाम शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती दिसू लागला. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, खेड, पुणे.